जय जय रघुवीर समर्थ. सोबत कितीही लोक असू द्यात, शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो. इज्जत मागायची नसते. जर आपले काम चांगले असेल तर ती इज्जत आपोआप आपल्याला मिळत असते. मित्रांनो, वेळ आल्यावर तीच लोक साथ सोडून देतात ज्यांच्यावर स्वतःपेक्षा पण जास्त विश्वास असतो. तुमच्या अपयशाला कवटाळत बसू नका, त्याच्यापासून शिका आणि पुन्हा नवीन सुरुवात करा. परमेश्वराची साथ नेहमीच तुमच्या पाठीशी आहे. आयुष्यात संघर्ष जितक्या लवकर सुरू होतो तितक्या लवकर परिपक्वतेच्या दिशेने तुमचा प्रवास सुरू होतो. संघर्षाकडे पाठ फिरवू नका, तर त्याला सहप्रवासी बनवा. मित्रांनो, कारण सांगणारी लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारी लोक कधीच कारणे सांगत नसतात. मग आता तुम्हीच ठरवा की काय करायचं आहे. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगात असते तोच माणूस खरा कर्तृत्ववान असतो. मित्रांनो, आजकाल जवळच्यांनीच धोका दिला आहे तरीही काहीच फरक पडत नाही, कारण आज ते पलटत आहेत पण उद्या माझे दिवस पलटतील, कारण माझा देव माझ्या सोबत आहे. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत राहाव्या लागतात. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ती संख्या मोजा. चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस असतो. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न चालू ठेवा आणि हे करून देखील ते तुमची कदर करत नसतील तर तो त्यांचा दोष आहे, तुमचा नाही. कधी कधी कोणाला सरळ करण्यासाठी आपल्याला वाकडे व्हावेच लागते. मित्रांनो, अज्ञानाची फळे नश्वर असतात. ती सकाळी जन्माला येतात आणि संध्याकाळी नष्ट होतात. काही वेळा तक्रार करण्यापेक्षा गप्प राहणे चांगले आहे, कारण जेव्हा कोणीच लक्ष देत नाही तेव्हा तक्रार काय करायची. मित्रांनो, तुमच्याकडे भरपूर वेळ आहे आणि हाच तुमचा सर्वात मोठा भ्रम आहे. सध्याच्या परिस्थितीत तुम्हाला जर तुमचे नाते वाचवायचे असेल तर कोणाशीही वाद घालू नका. हत्ती उडतात असे जर कोणी म्हणत असेल तर त्याला सांगा, आजच आमच्या घरी बाल्कनीत येऊन बसला होता. मित्रांनो, स्वार्थी लोकांचं आपल्याकडून काम झालं की आम्ही बिझी आहोत असं म्हणून आपल्याला फसवत असतात.
आवाज पण झाला नाही आणि सगळं काही तुटून विस्कळीत झाले. लोकांनी फक्त प्रेमालाच बदनाम केले आहे. सात फेरे घेऊनही इथे विश्वासघात होतो. प्रेम तर माझे खूपच अनमोल होते, पण काय करणार, लोकच मला विकणारे निघाले. मित्रांनो, खोटं बोलणं सुरुवातीला सोपं असू शकते, परंतु यामुळे नंतर समस्या उद्भवत असतात. आयुष्यात जे काही करायचं आहे ते नक्कीच करा. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. लोक तेव्हा पण बोलत असतात जेव्हा तुम्ही काहीच करत नाहीत. कोणाला काहीच फरक पडत नाही की तुम्ही किती वाईट परिस्थितीमधून जात आहात. फक्त एवढंच लक्षात ठेवा की तुम्ही पुन्हा एकदा नवीन सुरुवात करू शकता. मित्रांनो, लोकांना काहीच फरक पडत नाही की तुम्ही किती वाईट परिस्थितीमधून जात आहात. फक्त एवढंच लक्षात ठेवा की तुम्ही पुन्हा एकदा नवीन सुरुवात करू शकता. कोणाच्याही समोर इतकेही झुकू नका की उठताना तुम्हाला कोणाचा तरी आधार घेऊनच उठावं लागेल. आम्ही तुम्हाला साथ देऊ असं जर कोणी तुम्हाला म्हणलं असेल तर त्या व्यक्तीला नक्कीच विचारून घ्या की तुम्ही किती दिवस साथ देणार आहात, कारण इथली लोक आपलं बनवून परक करायला काहीच वेळ लावत नाहीत. मित्रांनो, हृदयात प्रवेश करण्याचा मार्ग आहे, पण बाहेर जाण्यासाठीचा मार्ग नाही. कधीही कोणाचेही मन दुखवू नका, कारण जर त्या व्यक्तीने धीर धरला आणि तो देवावर सोडला तर तो तुमच्यासाठी नाश होईल. जेव्हा तुम्हाला तुटल्यासारखं वाटत असेल तेव्हा घाबरू नका, कारण देव तुमचा वापर मोठ्या गोष्टींसाठी करत आहे. प्रार्थना दररोज करा, कारण माणसांना बोलण्यापेक्षा देवाशी बोलणं खूपच सोपं आहे. कोणालाही आपले दुःख किंवा आनंद दाखवत जाऊ नका, कारण लोक तुमच्या सुखाला नजर लावतात आणि दुःखावर मीठ टाकतात. मित्रांनो, कधी कधी काही निर्णय हे निर्णयच नसतात आणि कधी कधी जवळचीही माणसं आपल्या जवळची नसतात. कोणीतरी दूरवर बसून तुमचे रडणे ऐकत आहे आणि कोणीतरी तुमचा हात धरून फक्त गप्प बसला आहे, तर त्या व्यक्तीला तुमच्या वेदना सुद्धा लक्षात येणार नाहीत. मित्रांनो, हे जग खूप क्रूर आहे. माणसे हृदयाने फसवतात आणि डोक्याने आपल्याला लुटतात. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू त्या क्षणी होतो जेव्हा त्याच्या जवळच्या व्यक्तीकडून त्याचा विश्वासघात होतो. प्रेम खरे असेल तर आठवणी खूप त्रास देतात. वेळ नक्कीच वाईट चालली आहे, पण लोकांची स्थिती देखील दाखवत आहे. मित्रांनो, जर सीतेला सोन्याची हरीण हवी असेल तर ती नक्कीच रामापासून वेगळी होईल. जर तुम्हाला कोणी शोधायचं असेल तर तुमची काळजी घेणारी व्यक्ती शोधा, कारण या जगात ज्यांना तुमचा वापर करायचा आहे ते नक्कीच तुम्हाला शोधत येतात. गोष्टी जेव्हा तुमच्या इज्जतीवर येतात तेव्हा तिथे कोणी का असेना त्यांना सोडलेलं चांगलं आहे. मित्रांनो, सुंदर चेहऱ्याऐवजी सुंदर हृदय शोधले तर लोकांची फसवणूक कधीच होत नाही. जे तुमचा आदर करतात त्यांचाच आदर करा. जास्त गुलामगिरीने सन्मानाचा सुद्धा लिलाव होत असतो. जर आपण शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केला तर घरातील सदस्यही सहमत होतात. परिस्थिती, धक्के आणि पुस्तकातून आपण जे शिकतो ते जग पुन्हा आपल्याकडून शिकते. तुम्ही फक्त जिंकण्याची जिद्द ठेवा. पराभवासोबत आपण तर दररोजच तोंड देत आहोत. मित्रांनो, जर अंधारच नसला नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काहीच किंमत उरली नसती. अगदी त्याचप्रमाणे जीवनात दुःख नसले नसते तर सुखाला काहीच किंमत राहिली नसती. गरजेनुसार जीवन जगा, इच्छेनुसार जीवन जगू नका. कारण गरज तर गरिबांची पूर्ण होते आणि इच्छा ही श्रीमंत जरी असली तरी ती अपूर्णच राहते. मित्रांनो, जर योग्य निर्णय घ्यायचा असेल तर आपल्याला अनुभव लागतो आणि आपल्याला अनुभव तेव्हाच मिळतो जेव्हा आपले निर्णय चुकीचे ठरतात. पाहिलेल्या पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. कर्तव्ये, कर्ज आणि उपकार या तीन गोष्टींचं कधीच विस्मरण होऊ देऊ नका. आपण आपल्या स्वतःबद्दल कधीच वाईट विचार करून घेऊ नका, कारण देवाने या कामाचा ठेका आपले नातेवाईक आणि आपल्या शेजारच्यांना देऊन टाकलेलाच आहे. मित्रांनो, सुख हे दुःखाचे मोल देऊनच आपल्याला नेहमी मिळते. थोडे दुःख सहन करून दुसऱ्याला जर सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काहीच हरकत नाही. कधी कधी संकटे आली तर दोन पावले मागे सरकणेच आपल्या हिताचे असते. वाघ दोन पावले मागे सरकतो, तो मागे हटण्यासाठी नाही तर पुढे पुन्हा झेप घेण्यासाठी. जग नेहमीच म्हणते, चांगली लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडून द्या. पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात की लोकांमध्ये चांगली गोष्ट शोधा आणि वाईट गोष्टींना दुर्लक्षित करा, कारण कोणीही सर्व गुण संपन्न जन्माला येत नसतो. जेव्हा काही लोक आपली फक्त गरज लागल्यावरच आठवण काढतात तेव्हा वाईट वाटून घेऊ नका. उलट गर्व करा की एका मेणबत्तीची आठवण फक्त अंधार झाल्यावरच येत असते. मित्रांनो, जीवनात सुख आणि दुःख दोन्ही पण आपण स्वीकारलेच पाहिजेत, कारण ती आपणच निर्माण केलेली आहेत. हे सूत्र जेव्हा लक्षात घेतले तेव्हाच माणूस सरळ वागू शकतो. जीवनात तीन प्रकारच्या लोकांना कधीच विसरायचे नाही. ज्यांनी तुम्हाला तुमच्या अडचणीच्या वेळी मदत केली, ज्यांनी तुमच्या अडचणीच्या वेळी पळ काढला आणि ज्यांनी तुम्हाला तुमच्या अडचणीत आणले. मित्रांनो, आयुष्यात अनेक अडचणींची फक्त दोनच कारणे असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा आपण कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. फुलपाखरू फक्त 14 दिवसच जगते, पण ते प्रत्येक दिवस आनंदाने जगून कित्येक हृदय जिंकते. आयुष्यात प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे, तो आनंदाने जगा आणि प्रत्येक हृदय जिंकत राहा. मित्रांनो, माणूस स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो, परंतु दुसऱ्यांच्या चुकांसाठी सरळ न्यायाधीश बनतो. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने पूर्ण जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीनेच स्वतःचे निर्णय बदलतात. वेळ अजूनही गेलेली नाही, तुम्ही अजूनही तुम्हाला हवं ते नक्कीच मिळवू शकता. मित्रांनो, आयुष्य म्हणजे खेळ नाही, फुकट मिळालेला वेळ नाही. आयुष्य म्हणजे एक कोडे आहे, सोडवाल तितके थोडे आहे. आयुष्यात कोणत्याही मुलीचा हात धरायला काहीच हिंमत लागत नाही, हिंमत लागते तोच हात शेवटपर्यंत धरून ठेवायला. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी फक्त एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्यांचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून तुमच्यावर जळत असते. मित्रांनो, किती दिवसांचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कुणालाच माहीत नसते. आपल्याला मदत करणाऱ्या माणसांशी नेहमी कृतज्ञ राहा, कारण अशी माणसे परमेश्वराला खूप प्रिय असतात. नियती जेव्हा तुमच्या हातून काहीतरी हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षाही काही मौल्यवान देण्याकरिताच तुमचा हात रिकामा करत असते. तुम्हाला मोठेपणी कोण व्हायचं आहे ते आजच ठरवा आणि आत्ताच ठरवा. जे घाईघाईने वर चढू पाहतात ते नक्कीच कोसळतात. या जगात कुणीच आपला मित्र किंवा शत्रू म्हणून जन्माला येत नाही. मित्रांनो, आपली वागणूक, आपला दृष्टिकोन आणि आपली नाती यावरूनच ठरते.
की आपले मित्र कोण आहेत आणि शत्रू कोण आहेत. संकट टाळणं माणसाच्या हाती नसते, पण संकटांचा सामना करणे त्याच्याच हातात असते. जीवन चहा बनवल्यासारखं आहे. अहंकाराला उकळू द्या, चिंतांना वाफ होऊन उडून जाऊ द्या, दुःखांना विरघळून जाऊ द्या, चुकांना गाळून घ्या आणि सुखाच्या आनंदाचे घोट हसत हसत घ्या. तो परमेश्वर तुमच्या सोबत आहे. भीतीयुक्त श्रीमंत जीवन जगण्यापेक्षा शांततामय मनाचे गरीब जीवन केव्हाही चांगलेच असते. जीवन जगण्याची कला ही सर्व कलांमध्ये श्रेष्ठ कला आहे. मित्रांनो, गरुडा इतके कधी उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचे सोडत नाही. हाव सोडली की मोह संपतो आणि मोह संपला की दुःख संपते. अपयश म्हणजे संकट नाही, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्येच खरी परीक्षा असते, कारण समजावण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. अपमानाच्या पायऱ्यांवरून ध्येयाचा डोंगर चढायचा असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, विचार करण्यासाठी वेळ घ्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यात झोकून द्या. आवड असली की सवड आपोआप मिळते. लबाडी ही तुटक्या चादरीसारखी असते, तोंडावर ओढून घ्यावी तर लगेच खाली पाय उघडे पडतात. लोखंडाने सोन्याचे कितीही तुकडे केले तरी सोन्याची किंमत कधीच कमी होत नाही. त्यामुळे जास्त विचार करत बसू नका. तुमचे प्रयत्न नेहमी चालू ठेवा. परमेश्वर तुमच्या सोबत आहे. असं काम करा की नाव होऊन जाईल, नाहीतर असं नाव करा की लगेच काम होऊन जाईल. मित्रांनो, सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट ठरलेला असतो. या छोट्याशा आयुष्यात खूप काही हवे असते, पण पाहिजे ते मिळत नसते. असंख्य चांदण्यांनी भरून सुद्धा आपलं आभाळ रिकामे असते. हव्या असलेल्या सगळ्याच गोष्टी माणसाला मिळत नसतात, पण न मिळणाऱ्याच गोष्टी माणसाला नेहमी हव्या असतात. मित्रांनो, ताकदीची गरज फक्त त्यांनाच लागते ज्यांना काहीतरी वाईट करायचे असते. नाहीतर या जगात सर्व काही मिळवायला फक्त प्रेमच इथे आवश्यक आहे, कारण प्रेमाने जग जिंकता येते. भूतकाळाच्या आठवणीत रमून भविष्यकाळाची चिंता करणे याला खरा मूर्खपणा म्हणतात.
झोपेत पडलेली स्वप्ने कधीच खरी होत नसतात, पण ती स्वप्ने खरी तेव्हाच होतात ज्यासाठी तुम्ही झोपणे सोडून देता. मित्रांनो, चुकीच्या निर्णयामुळे आपला अनुभव वाढतो आणि योग्य निर्णय घेतल्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. म्हणूनच निर्णय बरोबर घ्या. कधी कधी आपण ज्याच्यावर खूप प्रेम करतो तीच माणसे आपल्यापासून फार दूर जातात. म्हणून फक्त त्या परमेश्वरावर विश्वास ठेवा. आपले सुख हे आपल्या विचारांवरती अवलंबून असते. कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही. मित्रांनो, चिंता हा कुठल्याही दुःखावरचा उपाय होऊ शकत नाही. देवाच्या नामस्मरणात नेहमी राहा, तुमचे सर्व दुःख नष्ट होऊन जाईल. संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे. अशा माणसाला कधीच गमावू नका ज्याच्या मनात तुमच्याबद्दल आदर, काळजी आणि प्रेम असेल. मित्रांनो, जर जीवनातील प्रत्येक क्षणाला जिंकायचं असेल तर तुम्हाला शक्तीपेक्षा बुद्धीचा वापर जास्त करायला लागेल, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवते. नशिबाचे देखील हजारो खेळ आहेत, जे मिळत नाही त्यांच्यावरच प्रेम आहे. एकाला पर्वा नाही आणि दुसरा मरायला पण तयार आहे. काही अपघाताने मला घडवलं आहे, त्यांनीच मला स्मार्ट केलं आहे. मित्रांनो, प्रत्येकाला स्वतःचे समजणे बंद करा, कारण लोक जशी दिसतात तशी ती नसतात. तुमच्या पाठीमागे कधीही कोणीही काहीही बोलत असेल तर घाबरू नका, कारण पाठीमागे त्यांच्याबद्दलच बोलले जाते ज्यांच्यामध्ये काहीतरी खास असते. अहंकाराने आंधळ्या झालेल्या माणसाला स्वतःच्या चुका कधीच दिसत नाहीत आणि इतर माणसांमध्ये तो काही चांगलं पण बघू शकत नाही. मित्रांनो, माणसांशी संबंध ठेवून एकच गोष्ट शिकले, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीची जास्त काळजी घेता मग तेव्हा ती व्यक्ती आपल्याला कचऱ्यातील रद्दी समजू लागते. जी लोक इतरांना नेहमीच अपमानित करतात, असे करून आपण किती खाली जात आहोत हेच त्यांना कळत नाही. मित्रांनो, तुमच्यामध्ये द्वेष निर्माण करणाऱ्या गोष्टींचा त्याग करा, मग ते विचार असू देत, कृती असू देत किंवा माणूस असू देत. जेव्हा तुम्ही अनुभवाल की सर्वच बाजूंनी लोक तुमचा हेवा करत आहेत तर समजून जा की जीवनात आपण नक्कीच यशस्वी होत आहोत. जीवन आनंदाने जगा, कारण प्रत्येक संध्याकाळी फक्त सूर्यच मावळत नाही तर तुमचे मौल्यवान जीवन देखील एक एक दिवसाने मावळत असते. शांततेच्या पाठी नक्कीच काहीतरी विचार असतात, पण काही लोक आपल्याला कमजोर समजतात.
मला कशाचाही अभिमान नाही, कारण मला माहीत आहे की माझ्या आयुष्यात एक रात्र अशी असेल ज्यानंतर कधीच पहाट होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.